नेवासा तालुक्यातील गोदावरी नदीच्या तीराजवळ असलेल्या उस्थळ खालसा येथील ग्रामस्थांच्या वतीने आयोजित त्रिदिनात्मक सप्ताह सोहळ्याची मंगळवार दिनांक चार मार्च रोजी देवगड गुरुदेव दत्तपीठाचे उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. भगवंताची भक्ती करण्याचा अधिकार हा सर्वांना असल्याने जीवनात शाश्वत सुखाचा आनंद घेण्यासाठी भक्तिमार्गात या, असे आवाहन स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी त्रिदिनात्मक सप्ताह सोहळ्यासाठी योगदान देणाऱ्या दात्यांचा सोहळा कमिटीच्या वतीने श्रीफळ प्रसाद उपरणे देऊन स्वामी प्रकाशानंद गिरी महाराजांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याप्रसंगी येथील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या बालकांनी माऊली माऊली रूप तुझे या गीतावर सामूहिक नृत्य सादर करून उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. झालेल्या सत्कार सोहळा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेतकरी स्तंभ लेखक बाळासाहेब पवार यांनी केले. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या पत्नी रत्नमाला लंघे पाटील, पारायण व्यासपीठ चालक हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज पवार, गायनाचार्य ज्ञानेश्वर माऊली शिंदे, लक्ष्मण महाराज नांगरे, देवगड संत सेवक तात्या महाराज शिंदे, शुभम महाराज बनकर, मृदुंगाचार्य धनंजय महाराज शिंदे, शंकर महाराज तनपुरे, उमेश महाराज जाधव, अतुल महाराज पटारे यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सोहळा यशस्वी होण्यासाठी गावातील तरुण मंडळाचे कार्यकर्ते, सोहळा कमिटी सदस्य, ग्रामस्थ, भक्त मंडळांनी विशेष प्रयत्न केले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.